नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जबरदस्त असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. रायगडी मंदिरी वसे माझा राया, रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणाशी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वराशी जोडली ज्यांची ख्याती, जगदीश्वराशी जोडली ज्यांची ख्याती, प्रथम वंदितो मी तुम्हा छत्रपती शिवराया, प्रथम वंदितो मी तुम्हा छत्रपती शिवराया. मित्र हो, आज आपण इथे सर्वजण शिवरायांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. 19 फेब्रुवारी 1630 हा सोन्याचा दिवस आणि अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात शिवनेरी किल्ल्यावर जिजाऊ माता यांच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजे श्रीमंत श्रीमान योगी, लोककल्याणकारी राजे, शासनकर्ते, जाणते राजे शिवछत्रपती शिवाजी राजे भोसले होय. शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि म्हणूनच त्यांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवराय लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना जिजाऊ मातेकडून विविध शिकवण आणि वडील शहाजीराजे भोसले यांच्याकडून शौर्याचा वारसा मिळाला होता आणि म्हणूनच बालवयातच त्यांनी अनेक युद्धकलांचे प्रशिक्षण घेतले. शिवाजी महाराजांनी वयाच्या केवळ 15व्या वर्षी स्वराज्याचे स्वप्न मनाशी बाळगले. रायरेश्वराच्या मंदिरातून जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून स्वराज्याची स्थापना करण्याची शपथ त्यांनी घेतली. शिवरायांनी आपल्या चतुर आणि चाणाक्ष बुद्धीने आणि मावळ्यांच्या साथीने आपल्या समोरील बलाढ्य शत्रूला म्हणजेच अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा अनेक शत्रूंना धुळीत मिळवले आणि जिजाऊ मातेने पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक गड जिंकले व शत्रूंचा नाश करून हजारो वर्षांची गुलामगिरी नष्ट करून संपूर्ण स्वराज्याची स्थापना केली आणि एवढे दिवस अंधारात असलेल्या रयतेला प्रकाशात आणले. 6 जून 1674 रोजी आपल्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. सुमारे 350 वर्षे गुलामगिरीत पडलेल्या, जुलमी शासनकर्त्यांच्या अन्यायाला ग्रासलेल्या, अत्याचाराने त्रासलेल्या गोरगरीब रयतेला लोककल्याणकारी, न्यायप्रिय असा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रूपाने मिळाला. शिवराय हे सर्व धर्मातील लोकांना आपले प्रजाजन मानत असत. शिवाजी महाराज हे कुशल राजकर्ते होते. त्यांनी अष्टप्रधान मंडळ सुरू केले. प्रत्येक व्यक्तीस मंडळाची पदे आणि स्वराज्याची ठराविक जबाबदारी दिली. शिवाजी महाराज हे मराठी, संस्कृत भाषेचे समर्थक होते. स्त्री स्वातंत्र्याला त्यांनी प्रोत्साहन दिले. स्वराज्याच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी अनेक किल्ले उभारले. असे हे महान राजे इसवी सन 3 एप्रिल 1680 रोजी आजारपणामुळे रायगडावर अनंतात विलीन झाले. म्हणतात ना, ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवार ही सर्वांच्या हातात होती, जोर तर सर्वांच्या मनगटात होता, पण बुद्धी व दृढ इच्छाशक्ती फक्त आणि फक्त शिवरायांच्या मनात होती. म्हणूनच म्हणावेसे वाटते की शब्दही पडतील अपुरे, शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसे या जगती. असा तो शिवछत्रपती, असा तो शिवछत्रपती, राजे असंख्य झाले आजवर या जगती, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला, पण शिवबा समान मात्र कुणी न झाला, गर्व ज्याचा असे या महाराष्ट्राला, एकची तो राजा शिवछत्रपती, एकची तो राजा शिवछत्रपती. आपल्या आयुष्याला स्फूर्ती देणाऱ्या या राजाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.